महाविकास आघाडीने समन्वयातून जागा वाटपाचा निर्णय घेतला. वरिष्ठ पातळीवरून चर्चा करूनच सांगलीची जागा जाहीर करण्यात आली. मात्र तरी मैत्रीपूर्ण लढतीची भाषा करणं म्हणजे राजकीय परिपक्वता नसणं असंच म्हणावं लागेल, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांना फटकारलं. सांगलीमध्ये खासदार संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भाजपाविषयी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट आहे. चारशे पारचा दावा म्हणजे भंपक आणि फसवा आहे. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान होणार नाहीत, असे सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, आघाडीमध्ये जागा वाटप करणं कठीण काम असतं. मात्र तीनही पक्षाच्या नेत्यांनी समन्वयातून जागा वाटप केलं. एखाद्या जागेसाठी दोनही पक्षाचा दावा असू शकतो, मात्र दोनच दिवसात वातावरण बदललेलं असेल. सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनाच लढेल आणि ती जिंकेल, असंही राऊत यांनी यावेळी सांगितलं. विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत. आता जरी त्यांची सांगलीबाबत आग्रहाची भूमिका असली तरी दोन दिवसात पूर्णपणे चित्र बदललेलं असेल, असंही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं.